राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त कोल्हापुरात त्यांच्या जन्मस्थळी सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी अभिवादन करून सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. यावेळी शाहू महाराजांच्या परिपूर्ण स्मारकाच्या लोकार्पणाबाबत मोठी घोषणा त्यांनी केली आहे. कोल्हापूरच्या लक्ष्मी विलास पॅलेस इथल्या शाहू महाराजांच्या जन्मस्थळी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी भेट देऊन अभिवादन केलं. राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त हा दौरा पार पडला. यावेळी त्यांनी जन्मस्थळी सुरू असलेल्या कामांची सविस्तर पाहणी करत समाधान व्यक्त केलं आणि परिपूर्ण शाहू जन्मस्थळाचं लोकार्पण लवकरच करण्यात येईल अशी ग्वाही दिली आहे. या ऐतिहासिक जागेला समर्पक आणि भव्य रूप देण्यासाठी आवश्यक तेवढा निधीही दिला जाईल असंही ते म्हणाले. यावेळी आमदार अमल महाडिक, जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, पुरातत्व विभागाचे उदय सुर्वे, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, पुराभिलेख सहसंचालक दीपाली पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शेलार यांनी छायाचित्र प्रदर्शन, सुरू असलेली कामं आणि शाहू महाराजांवरील होलोग्राफिक शोची प्रत्यक्ष पाहणी केली. या शोमधून शाहू महाराजांचे कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. त्यांनी लक्ष्मी विलास पॅलेस परिसरातील इतर ऐतिहासिक ठिकाणांनाही भेट दिली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून शाहू महाराजांच्या स्मृतींना जागृत ठेवणाऱ्या या स्मारक प्रकल्पाला अधिक गतिमान करून कोल्हापूरच्या सांस्कृतिक वैभवात भर टाकण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे.